तर गुड मॉर्निंग मित्रांनो, आपल्या आजच्या दिवसाची सुरुवात ही आपल्या दुकानातूनच झालेली आहे. आणि त्यानंतर आपल्याला जायचं होतं कोरपायाला, कारण आपल्या मित्राची गाडी त्याच्या दाजीला द्यायची होती. तर मग आता एका गाडीवर जाणं तर शक्य नव्हतं, त्यामुळं आम्ही आलो होतो दुसऱ्या मित्राकडे त्याची गाडी घेण्यासाठी, कारण ती गाडी सोडल्यानंतर ना आम्हाला त्या गाडीवर माघारी यायचं होतं. तर मग तुम्ही बघू शकता की मित्राने गाडी जाऊन आणलेली आहे. तर आता आम्ही कोरपायाला चाललेलो आहोत. तर तुम्ही बघू शकता की आता आम्ही फायनली विजयच्या दाजीच्या रानात पोहोचलेलो आहोत. तर आता आपल्याला इथंच गाडी लावून गावाकडच्या दिशेने जायचं आहे. तर मग जाताना म्हणलं की इथली श्रद्धा भेळ खूप फेमस आहे, तर मग ती खाण्यासाठी आम्ही थांबलो होतो. तर तुम्ही बघू शकता कशा प्रकारे भेळ आहे ते. तर त्यानंतर भेळ खाऊन आम्ही चाललो होतो आमच्या गावाच्या दिशेने, म्हणजेच की यावलीला. तर मग विजय म्हणला की माझं थोडं सामान ठेवायचं आहे घरी. तर मग आम्ही त्याच्या घरी पोचलो आणि नंतर विजय गेला त्याच्या घरात सामान ठेवायला. तर मग त्याने सामान ठेवून आल्यानंतर ना आम्ही आलो होतो गावात. तर मग दुकानात येऊन बघतोय तर एवढे मोठे कपडे आले होते इस्त्रीला. तर मग ते हातासारखी लगेच इस्त्री करून घेतली. आणि त्यानंतर ना आपल्या गावातला आला होता एक मित्र, तर तो म्हणत होता खूप दिवसापासून की तुझ्या ब्लॉगमध्ये मला घे. तर मग त्याला एकदाशी घेऊन टाकला आपल्या ब्लॉगमध्ये. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला, आवडला असल्यास शेअर, लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुमचा सपोर्ट असाच पाठीशी राहू.